नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताना अभ्यास केलाच पाहिजे, कारण कॉम्पिटिशन खूप वाढलेले आहे. म्हणूनच मित्रांनो, महाराष्ट्रातील होतकरू आणि गरजू विद्यार्थ्यांकरिता आपण दररोज संध्याकाळी आठ वाजेपासून नऊ वाजेपर्यंत लाईव्ह लेक्चर घेत असतो, तेही पोलीस भरतीच्या संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित. त्याचबरोबर टॉपिक वाईज प्रश्नपत्रिका सुद्धा आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे यशाची गुरुकिल्ली म्हणजेच जुन्या प्रश्नपत्रिका. हे सर्व काही तुम्हाला अगदी मोफत मिळणार आहे मित्रांनो. जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी नीट ऐकायचं आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका डिजिटल स्वरूपामध्ये, त्याचबरोबर लाईव्ह क्लासेस आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोलीस भरतीचा संपूर्ण कोर्स तुम्ही अगदी मोफत मिळवू शकता. ते कसं मिळवायचं व्हिडिओच्या शेवटी सांगणार. अगोदर बघूया आजच्या क्लासेसमध्ये आपल्याला काय शिकायचं आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये तुम्हाला नवीन काय शिकायला मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करूया. आजच्या अभ्यासक्रमाला सुरुवात करण्या अगोदर बघूयात काल तुम्हाला काय शिकवलं होतं आणि तुमची त्याची रिव्हिजन झालेली आहे का. मी एक प्रश्न देत आहे, पटकन सोडवायचा आहे, तीस सेकंदाच्या आत मला त्याचं उत्तर पाहिजे. तुमच्या स्क्रीनवर सुद्धा दिलेलं आहे आणि मी सुद्धा लिहित आहे. मी लिहून होत नाही तोपर्यंत तुमचं उत्तर निघलं पाहिजे. चला तर मग बघूयात काय प्रश्न आहे आणि काय उत्तर आहे. वजा पंचेचाळीस अधिक पाच गुणिला बारा आणि वजा पंधरा बरोबर किती? बघा मित्रांनो, मी आता प्रश्न मांडलेला आहे आणि तुमच्या स्क्रीनवर सुद्धा तो प्रश्न दिलेला आहे. हे या टॉपिकवरती आपण काल प्रॅक्टिस केलेली होती, तर लवकरात लवकर तीस सेकंदाच्या आत उत्तर द्यायचंय. ज्यांचं उत्तर निघलं नाही त्यांच्यासाठी मी सोडून दाखवत आहे, पण मी सोडवण्या अगोदर तुम्ही स्वतः ट्राय करायचंय, कारण तुम्ही वही पेन पुस्तक सगळे घेऊन बसलेले आहात. बघा कसं सोडवायचं, लवकर लवकर ऑप्शन द्यायचे आणि ऑप्शन मधून उत्तर सिलेक्ट करायचंय. काय उत्तर निघणार आहे मित्रांनो यांचं? हे बघा काय आहे, बारा पंचे साठ. त्याचबरोबर मित्रांनो हे काय आहे, वजा पंधरा आणि हे काय आहे, इथं अधिकाचं चिन्ह येईल आणि प्लस इथे पंचेचाळीस. इथपर्यंत आपण काल शिकलेलो होतो आणि पूर्ण हे टॉपिक आपण कव्हर केलेलं आहे. आज आपण याच्यातील ऍडव्हान्स लेवल शिकणार आहोत, पण कालची बेसिक तुम्हाला शिकवलेलं आहे. तुम्हाला ते आठवत आहे का हे बघायचंय. बघा काय झालं मित्रांनो, हे झाले साठ आहे. मग नंतर काय करायचं मित्रांनो, तुम्हाला चांगल्या प्रकारे सांगितलं होतं, बेरीज वजा जर असेल, चिन्हांचे नियम तुम्हाला शिकवलंय, एक संख्या बेरीज एक संख्या वजा असेल तर त्यांची वजाबाकी होईल आणि मोठ्या संख्येचं चिन्ह येईल. आता इथं काय मित्रांनो, साठ वजा पंचेचाळीस काय होणार, पंधरा प्लस हे काय आता वजा पंधरा, हे अधिक पंधरा राहणार आहे कारण मोठ्या संख्येला बेरीजचं चिन्ह आहे. हे साठ आहे, हम्म तुम्हाला दिसत नसेल दुरून म्हणून सांगतोय. वजा वजा काय होणार, बेरीज होते, पण इथं काय आहे, इथं एक अधिक आहे एक वजा आहे, म्हणून काय होणार, अधिक वजा दोघं कट होणार आणि इथं उत्तर निघणार शून्य. किती जणांचे योग्य उत्तर होते कमेंट बॉक्समध्ये भरपूरशा विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलेले आहे लाईव्ह लेक्चरमध्ये आपल्या. तर बघूयात आता यावरील ऍडव्हान्स लेवलचे प्रश्न जे आज आपण शिकणार आहोत.
मागच्यापेक्षा थोडंसं ॲडव्हान्स लेवलचा प्रश्न आता तुम्हाला दिलेला आहे. बघा, लवकरात लवकर सोडवायचा हे तुमच्या स्क्रीनवर सुद्धा दिलेलं आहे आणि ऑप्शन सुद्धा देण्यात आलेले आहे. लवकरात लवकर उत्तर काढा, तोपर्यंत मी सोडवतो. ज्यांना सोडवता आलं नाही त्यांच्यासाठी मी स्टेप बाय स्टेप हे एकच गणित सोडवून दाखवणार आहे. त्यानंतर तुम्हाला त्यावरती प्रॅक्टिस करण्यासाठी भरपूरशी आपण पटापट प्रॅक्टिस करणार आहोत आणि तीस सेकंदाच्या आत मला याचं उत्तर काढून दाखवायचं आहे आणि तुम्ही काढू शकता, कारण तुम्ही हुशार आहात, म्हणूनच तुम्ही पोलीस भरती करताय, लक्षात घ्या. तर हे अगोदर स्टेप बाय स्टेप तुम्हाला शिक-, सोडवून दाखवतो, कारण तुम्हाला गुणाकाराचे नियम सुद्धा शिकवलेले आहे, लक्षात घ्या. आता हे काय आलेलं आहे, इथे काय आलेलं आहे? कंस. अगोदर कंसाचा नियम लिहा मित्रांनो. काय नियम आहे कंसाचा? तर कंसाचा नियम I am P म्हणून लिहा. काय लिहिणार? I am P. कंसाचा नियम I am P म्हणून लिहिलेला आहे. तुम्ही कोणता अगोदर लिहिला असेल तो, पण हा, या कंसाचा नियम लिहा गुणाकारामध्ये कसा असतो, लक्षात घ्या. कंसाचा नियम तुमच्या स्क्रीनवरती सुद्धा देण्यात आलेला आहे. काय स्क्रीनवरती देण्यात आलेलं आहे की कंसातील चिन्ह हे कंसातील चिन्ह हे बाहेरील चिन्हास किंवा संख्येस गुणिला असते. काय लिहिलं आहे? कंसातील चिन्ह हे बाहेरील चिन्ह किंवा संख्येस गुणिला असते. बरोबर आहे का नाही मित्रांनो? ते कसं आणि काय प्रकारे तुम्ही सोडवू शकता अगोदर स्टेप बाय स्टेप शिकवतो, नंतर पटापट आपण प्रॅक्टिस करणार आहोत, लक्षात घ्या. काय मित्रांनो, आता हे इथं काय दिलेलं आहे? कंसातील चिन्ह. हम्म आता अगोदर नेहमी तुम्हाला अगोदर सुद्धा सांगितलं, अगोदर कंस सोडवून घ्यायचा पूर्ण. काय सोडवायचा हे बघा, काय करणार आपण, हे नऊ आणि दोन किती होता? अकरा वजा तीन, दोघांची काय होणार आता? वजाबाकी होणार, म्हणजेच काय येणार याचं उत्तर आठ. इथपर्यंत तुम्हाला कळलेलं आहे. पण हे कसं आहे, हे कंसात आहे. हम्म हे आता पूर्ण जसे तसं उतरणार खाली पाच आणि हे तीन अधिक सात, इथपर्यंत तुम्ही पोहोचलेले आहात. हम्म त्यानंतर खालची स्टेप पुढची, याला कंसाच्या बाहेर काढायचंय तुम्हाला. कंसाच्या बाहेर काढताना कशा प्रकारे काढावं लागतं तुम्हाला शिकवलेलं आहे. परत एकदा ऐका, जर एखादी संख्या कंसाच्या बाहेर काढायची, इथं काय लिहिलंय, कंसातील चिन्ह हे बाहेरील चिन्हास गुणिला असते. हम्म इथपर्यंत कळालं तुम्हाला? लक्षात घ्या. हे कसं मांडणे, मांडणी कशी होणार याची, वजा सात अधिक तीन, हे कंसातील चिन्ह हे बाहेरील चिन्हास गुणिला असते, म्हणजेच गुणिला आठ. परत कंसातील चिन्ह हे बाहेरील चिन्हास गुणिला असते. हम्म तर मग काय येणार परत गुणिला आणि हे पाच. इथपर्यंत तुम्ही पोहोचलेले आहात. म्हणजेच काय, कंसाच्या बाहेर हे निघलेलं आहे, म्हणजे याच्या अगोदर तो सुद्धा तुम्हाला हे कसं सोडवायचं ते शिकवलेलं आहे. ज्यांना आठवत नसेल त्यांच्यासाठी परत एकदा सो-, सोडवून दाखवतो कसं सोडवायचं. आता हे आठा पंचे चाळीस. आठा पंचे झाले चाळीस मित्रांनो. त्यानंतर त्यानंतर काय करायचं तुम्हाला, परत हे तीन, कारण गुणाकार अगोदर सोडवायला सांगितलं होतं तुम्हाला. इथं काय बेरीज वजाबाकी आहे, पण इथं तो गुणाकार आहे तो आठ आणि तीनचा तो गुणाकारच होतोय ना, म्हणून मित्रांनो यांचा अगोदर गुणाकार करायचा आहे. किती होणार, चार त्रिक बारा, बरोबर. हे झाले बारा आणि हे शून्य जसाच्या तसे. काय येणार, हे बेरीज येणार. बस मग इथं तुम्ही पोहोचलेले आहात म्हणजे संपला विषय. आता काय फक्त वजा सात करायचे तुम्हाला. याचं उत्तर काय येणार, एकशे तेरा. भरपूरशा मित्रांनी आणि हुशार विद्यार्थ्यांनी हे उत्तर अगोदरच काढून ठेवलं होतं आणि त्यांच्या कमेंट सुद्धा आलेल्या आहेत की यांचं योग्य उत्तर काय असणार आहे. मित्रांनो तुम्ही सुद्धा अभ्यास करू शकता, निश्चिंत राहा. स्टेप बाय स्टेप तुम्हाला शिकवलेलं आहे. परत एकदा अगोदर आता प्रॅक्टिस करू स्पीडमध्ये, त्यानंतर शेवटचं गणित सुद्धा तुम्हाला स्टेप बाय स्टेप सोडून दाखवेल. निश्चिंत राहा, घाबरू नका, कारण या सुरुवात आहे आपली. त्याचबरोबर याच्यावरती लेक्चर झाल्यानंतर डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका सुद्धा तुम्हाला देण्यात येतील, त्यामध्ये तुमच्या अजून प्रॅक्टिस होऊन जाईल. निश्चिंत राहा. इथपर्यंत आपण आता पोहोचलेलो आहोत मित्रांनो. आता स्पीडमध्ये पटापट आपल्याला प्रॅक्टिस करायची आणि ज्यांना जमलं नाही त्यांच्यासाठी परत एक बार स्टेप बाय स्टेप शेवटचं गणित आपण सोडवून दाखवणार आहोत. पण ज्यांना जमलेलं आहे त्यांनी पटापट आता तीस सेकंदाच्या उत्तर द्यायचे आहे. पटापट तुमच्या स्क्रीनवरती लावण्यात येणार आहे आणि मी सुद्धा सोडवून दाखवणार आहे. लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचे आहे. पुढील उदाहरण तुमच्या स्क्रीनवरती देण्यात आलेलं आहे. लवकरात लवकर तुम्ही तीस सेकंदाच्या आत याचं उत्तर द्यायचं आहे. तोपर्यंत मी सुद्धा सोडवतोय, तुम्ही सुद्धा सोडवा. ज्यांना जमत नाही त्यांच्यासाठी मी सोडवतोय, पण ज्यांना जमत नाही ते सुद्धा ट्राय करा. चुकू द्या, उत्तर चुकतात आहे, काही हरकत नाही, आपण शिकण्यासाठी झालेलो आहे. बघा प्रश्न आणि प्रश्न आणि ऑप्शन सेम टू सेम आहे, नीट ध्यान देऊन उत्तर सोडवायचे आहे. मी पण सोडवतो तोपर्यंत बघा काय होणार मित्रांनो. इथं वजा सहा वजा दोन होणार वजा आठ, हे आहे ब्रॅकेटमध्ये, प्लस इथं काय येणार, हे दहा जसे तसे उतरवले आपण, आणि प्लस हे गुणाकार नाही करायचा अगोदर, पहिले याला जसे तसं उतरवायचं आहे. इथपर्यंत तुम्ही पोहोचलेले आहात. नंतर याला बाहेर काढायचंय, वजा वजा गुणिला बेरीज काय होणार, बेरीज गुणिला वजा काय होतं मित्रांनो, तुम्हाला सांगितलं होतं अगोदर वजाच होत असतं. म्हणून काय होणार मित्रांनो, इथं याला बाहेर काढताना कसं होणार, गुणिला वजा आठ अधिक दहा परत पाच गुणिला नऊ. इथपर्यंत तुम्ही पोहोचलेले आहात आणि याला कंसाच्या आपण बाहेर काढलेला सुद्धा आहे. यावर ऍडव्हान्स लेवलचे आपण प्रश्न अजून घेणारच आहोत. निश्चिंत राहा, ज्यांचं उत्तर चुकलंय घाबरू नका, परत सोडवा. हम्म त्यानंतर काय मित्रांनो, इथं आठा पंचे चाळीस, चाळीस. पण गुणाकाराचे नियम लक्षात ठेवायचे म्हणून तुम्हाला स्पेशल सांगितलं होतं, गुणाकाराचे नियम तोंडी पाठ करा. एक संख्या वजा दुसरी संख्या बेरीज, काय होणार? वजाच होणार ती. काय होणार मित्रांनो? वजा प्लस नंतर हे नऊ आणि परत हे प्लस मध्ये दहा. आता काय होणार मित्रांनो? नऊचा पाडा चार बंद म्हणा किंवा चार नम काहीही म्हणा. नंतर अगोदर गुणाकारात सोडवायचा आहे, बेरीजला कोणी हात लावणार नाही. जोपर्यंत तुम्हाला काल सुद्धा सांगितलंय, अगोदर गुणाकार पूर्ण करून घ्यायचा, नंतर बेरीज किंवा वजाबाकी काहीही करू शकता तुम्ही. लक्षात घ्या, काय होणार? नऊ चौक छत्तीस, हे झाले तीनशे साठ. हे शून्य जसे तसे खाली उतरवलेले आहे, ज्यांना समजत नाही. आणि वजा, वजा चिन्ह जसे तसे राहणार, प्लस दहा. कळालं नाही इथपर्यंत? आता इथपर्यंत आले, आता तुम्हाला सोडवायची गरज आहे का? पटकन तुमचा ऑप्शन आहे, लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या पटकन, काय उत्तर निघलेलं आहे. बस संपला विषय. वजा तीनशे पन्नास, अगदी बरोबर उत्तर निघलेलं आहे का नाही मित्रांनो? हा, कमेंट बॉक्समध्ये उत्तर दिलेलं आहे त्यांनी, एकदम बरोबर दिलेलं आहे. वजा तीनशे पन्नास याचं अगदी योग्य उत्तर आलेलं आहे. हे झालेलं आहे एक गणित. पटापट अजून पुढच्या गणित सोडवायचे, लगेच तुमच्या स्क्रीनवरती सुद्धा देण्यात येणार आहे लगेच. मित्रांनो स्क्रीनवरती पुढील प्रश्न देण्यात आलेला आहे, लवकरात लवकर उत्तर द्या आणि ऑप्शन सुद्धा नीट चेक करा. ज्यांचे उत्तर निघत नाही, ज्यांना थोडंसं कठीण वाटत आहे त्यांच्यासाठी मी सोडवून दाखवत आहे आणि तुम्ही सुद्धा ट्राय करा. आणि ज्यांचे उत्तर निघणार आहे त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. काय प्रश्न आहे मित्रांनो बघा, तुमच्या समोर स्क्रीनवरती देण्यात आलेला आहे. प्रश्न कसा सोडवायचा आहे हे बघा, तुम्हाला अगोदर सुद्धा सांगितलं होतं. अगोदर काय करायचं आहे, अगोदर ब्रॅकेट पूर्ण करायचं आहे, कंस पूर्ण करायचं आहे. मग नंतर मित्रांनो हे पूर्ण करायचं अगोदर. हे काय होणार मित्र मित्रांनो लक्षात घ्या, नऊतून जर तीन गेले किती उरणार सहा. अगदी बरोबर मित्रांनो सहा आणि मोठ्या संख्येचं चिन्ह प्लस हे चार, किती झाले सहा आणि चार किती मित्रांनो दहा. अगदी बरोबर मित्रांनो हे झाले दहा. हे पण कसे कंसामध्ये आहे, कंसाच्या बाहेर काढण्याकरिता ते नंतर, पण अगोदर हे जसे तसं खाली उतरवून घ्या. कसं उतरवायचं मित्रांनो, हे वजा तीस, नंतर हे वजा दोन, नंतर हे काय सतरा अधिक तेहतीस. हे झालं आपलं, इथपर्यंत पोहोचलेलो आहोत आपण. त्यानंतर हे कंसमध्ये आहे, कंसाच्या बाहेर काढण्याकरिता काय नियम होता आपल्याला, कंसाच्या आतील संख्या किंवा चिन्ह हे कंसाच्या बाहेरील संख्येस किंवा चिन्हास गुणिला असते. म्हणून मित्रांनो लक्षात घ्या, याला जर बाहेर काढायचंय तर त्यांचा गुणाकार करावा लागेल. म्हणजे कसं मित्रांनो, हे झालं दहा प्लस इकडे हे नाही ना कोणतं चिन्ह दोघांच्या मध्ये गुणिला, नंतर काय मित्रांनो इथं वजा हे तेहतीस आणि हे सतरा. पण इथं आला ट्विस्ट छोटा, कसा? तुमचा इथं उत्तर चुकलेलं असेल, इथं तुम्हाला तुम्ही गुणाकारच घेतला असेल, लक्षात ठेवा मित्रांनो, इथं जर वजाचं चिन्ह आहे तर तुम्हाला वजाच घ्यावं लागेल, म्हणून वजा तीस. I am P म्हणून टाकू शकता तुम्ही हे उदाहरण, एम पी. लक्षात ठेवा, जर कंसाच्या आतील संख्या बाहेरील संख्येस गुणाकार असतं हे तर फिक्स आहे, पण केव्हा? जेव्हा इथे मधील कोणती संख्या किंवा चिन्ह नसेल. इथं दोघांच्या मध्ये कोणतं चिन्ह आहे का बेरीज किंवा वजाबाकीचं? नाही आहे ना, मग तिथे गुणाकारच होणार. पण इथं चिन्ह दिलेलं आहे ना, मग इथं काय होणार मित्रांनो? इथं होणार वजाबाकी. म्हणजे आता तिथं वजाबाकी चिन्ह आहे म्हणून वजाबाकी, बेरीज जसं चिन्ह असतं तर बेरीजच झाली असती. इथपर्यंत नीट लक्षात ठेवा, शंभर टक्के खरी गोष्ट. त्यानंतर मित्रांनो याचा अगोदर गुणाकार करावा लागेल तुम्हाला, तेवढं तर माहित आहे तुम्हाला, अगोदर गुणाकार नंतर बेरीज किंवा वजाबाकी. काय करणार मित्रांनो, इथं काय येणार आता दोन गुणीला दहा वीस, पण कसं वजा वीस येणार, कारण इथे वजा चिन्ह दिलेलं आहे, वजा वीस प्लस वजा तीस. आता दोघांचं काय मित्रांनो बेरीज आहे, मग तीन आणि सात किती होता दहा, शून्य, आजच्याला गेला एक, तीन आणि एक चार आणि एक पाच. इथपर्यंत तुम्ही पोहोचलेले आहात म्हणजे तुमचं उत्तर निघलेलं आहे. काही क्षणातच तुम्ही पटकन उत्तर काढा, काय उत्तर आहे आणि ऑप्शन पैकी कोणतं उत्तर दिसतंय बघा आणि लवकर लवकर क्लिक करा आणि कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या त्याचं. काय उत्तर मित्रांनो लक्षात घ्या, तीस आणि वीस किती होता पन्नास, बरोबर, हे झाले पन्नास. पण हे काय वजा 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 काय होतं बेरीज होते, पण त्याला वजाचं चिन्ह देण्यात येतं, म्हणजेच वजा पन्नास आणि हे काय अधिक पन्नास, म्हणजेच काय उत्तर मित्रांनो यांचं, याचं उत्तर येणार शून्य. भरपूरसे विद्यार्थी कन्फ्यूज झाले होते, मी ऑप्शन बघत होतो, ऑप्शन सुद्धा तुमच्यासाठी तशाच प्रकारचे देण्यात आलेले होते आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा भरपूरशा विद्यार्थ्यांनी चुकीचे उत्तर दिलेले आहे. चुकीचे उत्तर देऊ नका, पोलीस भरतीला इथं चुकीचे उत्तर दिले तर काही हरकत नाही, पोलीस भरतीला जर तुम्ही चुकीचे उत्तर दिले तर तुमचं काय होणार आहे ते तुम्हालाच माहिती आहे मित्रांनो. म्हणून प्रॅक्टिस करायची. डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका आता लगेच लेक्चर संपल्यानंतर लगेच तुम्हाला प्रश्नपत्रिका मिळणार आहे, ती प्रश्नपत्रिका सोडवायची आणि नवीन विद्यार्थ्यांनी सुद्धा लवकरात लवकर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचंय. ते कसं करणार आहात तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला आपल्या जॉईन, ते तुम्हाला सांगणारच आहे व्हिडिओच्या शेवटी. बघूयात याच्या पुढील एक ॲडव्हान्स लेवलचा प्रश्न तो तुम्ही कशा प्रकारे सोडवता, लवकरात लवकर सोडवून दाखवा. तुमच्या स्क्रीनवर पुढील उदाहरण देण्यात आलेले आहे मित्रांनो, लवकरात लवकर सोडवा, ऑप्शन सुद्धा नीट चेक करा आणि दोन वेळेस पडताळणी करा वाटलंच तर, पण तीस सेकंदाच्या आत मला उत्तर आलं पाहिजे. मी हे सोडवतो आहे इथं, तुम्ही हे सोडवा. ज्यांना येत नाही त्यांनी इकडे बघा, ज्यांना येत आहे त्यांनी लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. लक्षात घ्या मित्रांनो. आता काय पुढील उदाहरण आहे तुमच्या समोर आहे. अगोदर काय करायचंय, ब्रॅकेट कंप्लीट करायचं आपल्याला. ब्रॅकेट कशा प्रकारे कंप्लीट करतो आपण नेहमीप्रमाणे मित्रांनो सात पाच बारा होता, पण इथं वजा चिन्ह आहे, बरोबर आहे ना? मग काय होणार, यांची वजाबाकी होणार. सातातून पाच गेले किती होणार? दोन, आणि प्लस आहे म्हणून बेरजे चिन्ह, प्लस इथं काय आहे? तीन आहे, मग तीन आणि दोन किती होता? पाच. हे झाले इथपर्यंत कंस पूर्ण आपला झालेला आहे. नंतर इथं काय येणार? दोन, हा नाही हे परत सहा अधिक नऊ वजा पाच. जोपर्यंत पूर्ण ब्रॅकेटमधली पूर्ण कंसातली संख्या बाहेर निघत नाही तोपर्यंत बाहेरचं काही सोडवायचं नाही, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. आता याला बाहेर काढायचं आहे, कसं निघणार? अगदी बरोबर, गुणाकाराशिवाय निघणार नाही ते. गुणाकार, आता इथं बेरीज आहे म्हणून इथं बेरजेचं चिन्हच येईल, पण इथं काही चिन्ह नाही म्हणून इथं गुणाकार अधिक वजा नऊ आणि हे पाच. इथपर्यंत तुम्ही पोहोचलेले आहात, कंसाच्या बाहेर निघलेली आहे संख्या. आता काय करायचं आहे? गुणाकार अगोदर सोडवायचा आहे. कसा सोडवणार? सहा पंचे तीस अधिक दोन आणि हे काय आहे? नवातून नवातून पाच गेले किती होणार? चार, बरोबर मित्रांनो चार, पण हे अधिक आहे म्हणून मित्रांनो काय होणार आता? तीस मधून चार गेले किती होणार? सव्वीस अधिक हे दोन बरोबर अठ्ठावीस. कोणाकोणाचे योग्य उत्तर निघालेलं आहे? अगदी बरोबर उत्तर दिले भरपूरशा विद्यार्थ्यांनी या टायमाला बरोबर उत्तर दिलेले आहे. अशीच प्रॅक्टिस करा आणि येणाऱ्या प्रश्नपत्रिकेमध्ये लेक्चर संपल्यानंतर जी प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळणार आहे त्याच्यामध्ये भरपूरसे उदाहरणं या टाईपमध्ये टाकलेले आहे. तुम्ही कन्फ्यूज होऊ नका, फक्त प्लस मायनसमध्ये कन्फ्यूज होऊ नका, पूर्ण ऑप्शन नीट वाचा, कारण मी सुद्धा अशा प्रकारचे प्रश्न तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये टाकत असतो जिथं तुम्ही कन्फ्यूज होऊ शकता. टेन्शन घेऊ नका, लगेच पुढील उदाहरण सोडवा. काय दिलेलं आहे तुमच्या स्क्रीनवर बघा. पुढील उदाहरण तुमच्या स्क्रीनवर देण्यात आलेलं आहे. ज्यांचे उत्तर चुकले होते त्यांनी सुद्धा सोडवा आणि ज्यांचे उत्तर बरोबर आले होते त्यांनी सुद्धा सोडवा. तीस सेकंदाच्या आत तुमचं हे उत्तर निघलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ज्यांचे उत्तर चुकले होते त्यांनी लवकरात लवकर ट्राय करा. तीस सेकंदाच्या आत मला उत्तर पाहिजे. मी इथून हलणार सुद्धा नाही, मी एकाही संख्येला हात लावणार नाही आणि किंवा कोणतंही उदाहरण सोडवणार नाही. पटकन तुम्ही उत्तर द्या, कमेंट बॉक्समध्ये मला योग्य उत्तर आले तरच मी तुम्हाला सांगणार. लवकरात लवकर हे गणित सोडवा. तीस सेकंदाच्या आत तुमचं हे उत्तर आलंच पाहिजे. ज्यांचे उत्तर चुकणार आहे चुकू द्या, उत्तर चुकत आहेत तर काही हरकत नाही, पण तुम्ही ट्राय करा लवकरात लवकर. ऑप्शन सुद्धा तुमच्या समोर आहे, प्रश्न सुद्धा तुमच्या समोर आहे, पेन वगैरे सगळं काही तुमच्या समोर आहे. पटापट उत्तर द्या. भरपूरशा विद्यार्थ्यांचे उत्तर बरोबर सुद्धा येत आहे आणि चुकत सुद्धा आहे. चुकू द्या, काय हरकत नाही, आपण सोडवायला बसलेलो आहोत इथे. लवकर द्या. झाले झाले तुमचे तीस सेकंद संपलेले आहे. आता बघा मित्रांनो उत्तर काय आहे. सगळ्यांनी सोडून द्या आता, काही कोणी उत्तर देऊ नका, लगेच शांत बसा फक्त दोन मिनिटं. आता बघा उत्तर काय मित्रांनो याचं उत्तर. आता काय करणार आपण, हे सोडवणार का प्लस हे हम्म सोडवणार. आता मला सांगा मित्रांनो काय होणार, तेहतीस मधून तीन, आपलं तेहतीस मधून जर नऊ गेले किती होणार, तुम्ही हिसाब करा, कमेंटमध्ये देत राहा. त्यानंतर अधिक सत्तावीस केले त्याच्यामध्ये काय होणार, ते झालं प्लस इथं हे एवढं हे केलं, काय झालं, सगळं झालं बरोबर मित्रांनो.
टेन्शन घेऊ नका. सगळ्यात महत्त्वाची गोष्टीकडे एक गोष्टीकडे लक्ष द्या. काय लक्ष द्या? काय दिसतंय तिथं? हा, लक्ष नाही ना? लक्षात ठेवा, शून्य. आणि इथं कोणते सं कोणते चिन्ह आहे का? नाही ना चिन्ह, म्हणजेच काय येणार इथं? गुणाकार येणार. इथं गुणाकार येणार आहे ना. जर कोणती संख्या असती, तुम्हाला काय शिकवलं होतं शून्याच्या नियमामध्ये? आठवा, गुणाकाराच्या नियमामध्ये सुद्धा सांगितलं होतं, कोणतीही मोठी संख्या असली, आठवते का? पाचशे पाच हजार सांगितलं होते, त्याला जर शून्याने गुणले तर उत्तर काय येणार? शून्य. म्हणून मित्रांनो आपण इथं सगळ्यांचा गुणाकार करणार, बरोबर? सर्वांचा गुणाकार करणार, बेरीज सुद्धा करणार, पण शेवटी त्यांना सगळ्यात शेवटी काय आहे? शून्य आहे. गुणाकार केल्यानंतर त्यांचं उत्तर काय निघणार? शून्यच येणार. तुम्हाला जर ट्राय करायचंय तर मी ट्राय करून दाखवतो. हे बघा कसं येणार मित्रांनो. आता वजा तेहतीस आहे आणि वजा सत्तावीस आहे. कसं करणार याचं उत्तर? हे बघा, सत्तावीस मधून तेहतीस मधून सत्तावीस गेले, किती होणार? सहा वजा, आणि हे नऊ. इथपर्यंत तुम्हाला कळालंय. नंतर नऊतून सहा गेले, किती होणार? तीन. हे उरले तीन, हे कंसातले तीन, इथं गुणीला काय आहे? शंभर, सॉरी शून्य, प्लस इकडे काही तीनच्या बाजूला संख्या आहे का? तीनच्या बाजूला कोणतं चिन्ह आहे का? नाही. म्हणून परत इथं काय असणार आहे? हे नंतर कंसाच्या बाहेर निघाल्यानंतर, तर इथं हे तीन गुणीला छप्पन्न. इथपर्यंत तुम्हाला कळालंय. आता लक्षात घ्या, याला बाहेर काढायचं, गुणाकारच होणार त्याचा, म्हणजे छप्पन्न गुणीला तीन परत गुणीला तीन गुणीला शून्य. इथपर्यंत तुम्हाला कळालेलं आहे. नंतर काय करणार? परत हे नऊ बरोबर गुणीला शून्य गुणीला छप्पन्न बरोबर. परत सोडवा, नवा पाचा पंचेचाळीस, नऊ सक किती होता? अगदी बरोबर चोपन्न प्लस नवा पाचा पंचेचाळीस आणि पाच किती होणार मित्रांनो? पन्नास गुणीला शून्य. काय शिकवलं होतं? कोणतीही संख्या असली, कितीही मोठी असो किंवा कितीही लहान असो, त्याला जर शून्याने गुणले तर त्याचं उत्तर शून्यच येणार. म्हणून याचं उत्तर काय येणार मित्रांनो आता? शून्य.
लक्षात ठेवा, याच्यापेक्षा सुद्धा कठीण लेवलचे आणि याच्यापेक्षा सुद्धा सोप्या लेवलचे प्रश्नपत्रिकेमध्ये मी प्रश्न टाकणार आहे. प्रॅक्टिस करा. तुमच्याकडे नोट्स दिलेल्या होत्या, ज्यांनी भरपूरशा विद्यार्थ्यांकडे नोट्स आहे आपल्या, त्याच्यामध्ये कित्येक उदाहरणं मी अशा स्टेप बाय स्टेप लिहिलेलं आहे. स्टेप बाय स्टेप माझ्या स्वतःच्या हाताने लिहिलेलं आहे. मला माहिती आहे तुम्ही कुठं चुकू शकता, म्हणून मी माझ्या हाताने त्या नोट्स लिहिलेल्या आहे. ज्यांच्याकडे आहे त्यांनी पटापट प्रॅक्टिस करायची दिवसभर. उद्या दिवसभर याच्यावरती प्रॅक्टिस करायची. उद्या संध्याकाळी प्लस याच्यामधल्या ॲडव्हान्स लेवलच्या प्रश्नांवरती आपण प्रॅक्टिस करणार. उद्या कसा करणार प्रॅक्टिस आपण? ब्रॅकेट, आता आपण हा ब्रॅकेट घेतला, त्याच्यामध्ये प्लस हा ब्रॅकेट सुद्धा असतो आणि प्लस हा ब्रॅकेट, ब्रॅकेटमध्ये ब्रॅकेट, ब्रॅकेटमध्ये ब्रॅकेट आणि ब्रॅकेटमध्ये सुद्धा पुन्हा ब्रॅकेट असतो. असे कित्येक उदाहरणं नोट्समध्ये आहेत, म्हणून नोट्समधून अभ्यास करा उद्या दिवसभर. आता लगेच लेक्चर संपल्यानंतरच्या प्रश्नपत्रिकेमध्ये चांगले चांगले मार्क पाडा. एवढ्या होते याच टॉपिकवरती प्रश्नपत्रिका असणार, ॲडव्हान्स लेवलचं त्याच्यामध्ये काही नसणार आहे. उद्या जेव्हा तुम्हाला ॲडव्हान्स लेवलचं शिकवेल, प्लस आजचं आणि प्लस उद्याचं, म्हणजे आजपर्यंत जेवढं झालं तेवढं त्याच्यामध्ये ॲड होत असतं आणि प्लस उद्याचं, असे सर्व काही आपण घेणार आहोत. ठीक आहे, म्हणून निश्चिंत राहा आणि अभ्यास करत राहा. बघूयात आता पुढे काय आहे. या प्रकारचे उदाहरण आपण उद्याच्या क्लासेसमध्ये शिकणार आहोत आणि तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि याचं योग्य उत्तर काय होतं हे उद्याच्या क्लासमध्ये तुम्हाला समजून जाईल मित्रांनो. म्हणून निश्चिंत राहा, अभ्यास करा आणि डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका सोडवा. आता जो परीक्षा आपली होणार आहे लगेच लेक्चर संपल्यानंतर लगेच तुम्हाला जो डिजिटल स्वरूपाचा शंभर मार्कांचा पेपर देण्यात येईल त्याच्यामध्ये मन लावून अभ्यास करा, मन लावून पेपर द्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पेपर सबमिट झाल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट तुम्हाला सांगितलं आहे आपल्या त्या नंबरवरती तुम्हाला पाठवायचा आहे. तुमचे मार्क काही दिवसातच वाढणार आहे. आणि हो, जे नवीन भावी पोलीस आहेत त्यांनी सुद्धा एक गोष्ट लक्षात घ्या, लवकरात लवकर तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं आहे, जिथे तुम्हाला हे सर्व काही अगदी मोफत शिकायला मिळणार आहे. तुम्ही आपल्या ग्रुपला कशा प्रकारे जॉईन होऊ शकता लक्षात घ्या. हे बघा, हे काय आहे, हे डिजिटल पोलीस भरती यूट्यूब चॅनल आहे जे तुम्ही आता पाहत आहात, ते म्हणजे आपलं डिजिटल पोलीस भरती यूट्यूब चॅनल. याला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे. काय तुम्हाला छोटीशी प्रोसेस आहे, फक्त त्याला सबस्क्राईब करा, त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती लगेच शेअर करा. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला आपल्या पोलीस भरतीच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करण्यात येईल. तिथे दररोज सकाळी एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिकांवरती आधारित, त्याचबरोबर नवीन अपडेट माहितीनुसार आणि डिजिटल स्वरूपामध्ये तुम्हाला दररोज सकाळी नऊ वाजेला तुमच्याकडून प्रॅक्टिस करून घेण्यात येते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दररोज संध्याकाळी आठ वाजेपासून नऊ वाजेपर्यंत तुम्हाला लाईव्ह लेक्चरमध्ये सुद्धा शिकवण्यात येतं. आणि सगळ्यात महत्त्वाची, त्यापेक्षा अधिक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दररोज संध्याकाळी नऊ वाजून वीस मिनिटाला टॉपिक वाईज प्रश्नपत्रिकांचा सुद्धा तुमच्याकडून सराव करून घेण्यात येतो. म्हणून निश्चिंत राहा, अभ्यास करा आणि येणाऱ्या भरतीला तुम्ही शंभर टक्के यशस्वी व्हा आणि लवकरात लवकर आपल्या टीमला पेढे घेऊन या. आमची टीम सदैव तुमच्या पाठीशी आहे, चोवीस तास खंबीरपणे उभा. काही अडचण आल्यास तुम्ही कधीही कॉल करू शकता. भेटूया लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. तोपर्यंत नमस्कार.